ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी योगिनी चौक, मी अभिनेत्री आहे आणि आता maharashtrachi kitchen queen साठी एक जज म्हणून काम बघते आहे. आणि मुंबईमध्ये आमचे ऑडिशन झाले, पुण्यामध्ये आता आम्ही आहोत आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या 10 प्रमुख शहरांमध्ये असे आम्ही ऑडिशन्स करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या अशा सगळ्या स्मार्ट कलाकृतीमध्ये उत्तम तरबेज अशा महिला आम्ही शोधून काढणार आहोत. सो एकूण 50 महिला शोधून त्या 50पैकी एक महिला होणार आहे maharashtrachi kitchen queen. तर अशी आहे ही स्पर्धा आणि या स्पर्धेची खूप मोठी जबाबदारी आमच्यावर आहे. आणि या स्पर्धेसाठी खरोखर मी आभार मानेन neelam stainless steel, Beyond appliances आणि उमंग मीडिया यांचे, कारण या तिघांच्या पुढाकारामुळे, यांच्या संयुक्त विद्यमानेच ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि यामुळेच अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या अशा महिलांपर्यंत आम्ही पोचतो, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते ज्यांना पाककलाकृतीची आवड आहे आणि ज्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्न आहेत आणि ती स्वप्न आणि त्यांची कौशल्य ते त्यांच्या थाळीमध्ये आम्हाला प्रेझेंट करून पाठवणार आहेत. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांना मी आवाहन करते, मोठ्या संख्येने या, सहभागी व्हा. खूप सुंदर सुंदर बक्षिसंसुद्धा आहेत इथे. सो आणि त्यानंतर तुमच्या छान छान रेसिपीज आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुमच्या चार भिंतीत अडकलेल्या रेसिपी अख्ख्या महाराष्ट्राला आता चाखायला मिळणार आहेत. सो सज्ज व्हा. All the best.
Neelam stainless steel आणि बियॉन्ड अप्लायन्सेसच्या वतीने maharashtrachi kitchen queen हा जो कॉन्सेप्ट यांनी निर्माण केला आहे आणि त्याला उमंग ह्या संस्थेने ज्या पद्धतीने लोकांसमोर आणलं आहे, खरोखर खूप छान आहे. आणि मजा ह्या स्पर्धेची अशी आहे की बऱ्याच वर्षापूर्वी साम TV सुगरणवरती मी आणि योगिनी आम्ही दोघंजणं एकत्र कार्यक्रम करायचो आणि आज आम्ही दोघंही जणं जेव्हा हे पदार्थ चाखतोय तेव्हा आम्हाला त्या दिवसांची आठवण येते आणि ती धमाल असते. कारण पदार्थ बनवणं आणि पदार्थ चाखून सांगणं की तो पदार्थ कसा झाला आहे ह्याच्यात खूप वास्ट फरक आहे. आणि मला असं वाटतं की अनेक ठिकाणी सेलिब्रिटी शेफ म्हणून मी आज लोकांपर्यंत पोचतो आणि जेव्हा त्यांच्याकडे पोचतो तेव्हा ते म्हणतात, ओ तुम्ही शेफ तुषार प्रीती देशमुख ना, तेव्हा खूप आनंद होतो. कारण मी बनवलेले पदार्थ जेव्हा टीव्हीवरती दाखवतो तेव्हा त्यांना मी त्यांच्या स्वयंपाकघरात काहीतरी बनवतोय असं जेव्हा जाणवतं तेव्हा त्याचा आनंद वाटतो. पण आज मला आनंद वाटला की मुंबईचं ऑडिशन झालं, आज पुण्यामध्ये ऑडिशन आहे आणि पुणं माझं माहेरघर असल्यामुळे, कारण माझा जन्म पुण्याचा आहे, त्यामुळे इथे कुठेतरी एक वेगळी अटॅचमेंट असते. पण तरी देखील तेवढाच मी स्ट्रिक्ट असतो, कारण माझ्याच पुण्यामध्ये किती दर्जेदार पदार्थ या महिला बनवतायत ना, त्याच्यामध्ये खरी कस काढलेली असते. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं की आज उपस्थित जितक्या ह्या सगळ्या पार्टिसिपंट्स आहेत त्यांनी उत्तम पदार्थ बनवलेले आहेत आणि ह्यातनं आता 5 जणी निवडून पुढच्या राऊंडला जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाला ऑल the best आणि असेच कार्यक्रम सगळ्यांपर्यंत पोचत राहावे, जेणेकरून प्रत्येक गृहिणी जी फक्त घरामध्ये स्वयंपाक करते तिला देखील हे कळलं पाहिजे की आपण बाहेर गेल्यानंतर ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपल्याला देखील बक्षीस मिळेल ह्याची त्यांना खात्री वाटते. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच ह्या पाककला स्पर्धेमध्ये जरूर भाग घ्या एवढीच तुम्हाला नम्र विनंती आहे.
किती स्पर्धकांनी भाग घेतला?
धन्यवाद. आज महिला आहेत, हां, पुरुष आहेत?
महिला पण आहेत, पुरुष पण आहेत.
नाही.
नाही, पुरुष नाही. इथे फक्त महिला स्पर्धक आत्तापर्यंत आम्ही बघितले. जर पुढे आम्हाला, कारण maharashtrachi kitchen queen आपण म्हटलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रासाठी आपण वेगळा कॉन्सेप्ट नक्कीच उमंग निर्माण करेल. कारण आता गृहिणी आली आहे, पुढे शेफ पण निर्माण होतील. त्यामुळे मला असं वाटतं की ही उत्सुकता अजून लोकांसमोर वाढेल की आज तिला तो मान मिळाला आहे, त्याला तो मान कधी मिळणार आणि तो मान नक्कीच मिळेल ह्याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी निकिता, उमंग मीडिया नेटवर्कवरून. आम्ही हे पूर्ण कार्यक्रम ऑर्गनाईज करतो आहे in association with Neelam Stainless Steel and Beyond Appliances. तर खूप चांगलं पार्टिसिपंट आले आणि खूप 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 चांगलं टेस्ट होतं अँड खूप जास्त आम्हाला आवडलं. ते कंटेस्टंट जे होते, she was 75 years old lady and त्यांनी काय इतकं गोड आणि इतकं चांगलं मोदक बनवलं होतं and yes, with different flavours, and it was beyond, म्हणजे आपण मार्क्स द्यायला ते मला असं वाटतं की it is beyond marking. तर खूप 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 चांगलं आहे. पुढे आपण येतो नाशिकला 14 सप्टेंबरला आहे आणि त्याच्यानंतर 17 सप्टेंबरला आपण औरंगाबादला येतो आहे. तर त्याप्रमाणे आपण 10 सिटी ऑडिशन करणार आहे. तर जे जे लोकांनी पुणे आणि मुंबई मिस झालं असेल आणि त्यांना पुढे पार्टिसिपेट करायची असेल, please, please, please get enrolled and नाशिकला नक्की या, आपण भेटूया. Thank you.
कार्यक्रम नेमका कसा असेल, शेवट कसा होईल?
आता आपण 10 ठिकाणी ऑडिशन करतोय. मग पुढे आपला ग्रँड फिनाले असणार आहे. तर एक सिटीला आपण पाच पाच कंटेस्टंट शॉर्टलिस्ट करतोय. मग जे 50 कंटेस्टंट असणार आहे, they will fight for the grand finale.
कुठे होईल?
Grand finale आपल्या मुंबईला आहे आणि 2 दिवसचा कार्यक्रम असणार आहे. एक दिवस आपण ते पूर्ण त्यांची लाईव्ह कुकिंग वगैरे सगळं ते पार्टिसिपेंटचं जे पण क्रायटेरिया आहे ते असणार आहे आणि एक ग्रँड फिनालेला आपण त्यांना ग्रॅटिफिकेशन आणि फेलिसिटेशन करणार आहे.